क्रांतिकारी Jay Lahuji सगळ्यांना. आजचा विषय जरा थोडासा मी वेगळा घेतलेला आहे. कोणाला पटेल कोणाला नाही पटेल याच्याशी काय मला घेणं देणं नाही, पण मी नेहमी जो काही विषय घेत असतो तो फक्त समाजाबद्दल घेत असतो. आणि खऱ्या अर्थाने समाजाची प्रगती कशी होईल याच्यावरती मी जास्त करून बोलत असतो. पहिले तर तुम्हाला सांगतो की आपल्या समाजामध्ये समाजाचे चार तोंड झालेले आहेत धर्मामुळं. कोणी स्वतःला हिंदू मातंग म्हणतंय, कोणी स्वतःला ख्रिश्चन म्हणतंय, तर कोणी स्वतःला आंबेडकरवादी विचारांचं म्हणतंय, कोणी स्वतःला बौद्ध म्हणतंय. समाजाची चार ठिकाणी चार तोंड झालेले आहेत. बरं, व्हायना का जायना त्याबद्दल काही वाद नाही, पण एकामेकांमध्ये वाद चालू झालेले आहेत समाजामध्ये. ख्रिश्चनवाले म्हणतात तुम्ही हिंदू धर्म सोडा, तुम्ही आमच्याकडे या. त्याच्यानंतर आंबेडकरवादी बोलतात की तुम्ही देवदेव करणं सोडा. जे स्वतःला आता म्हणजे जे बौद्ध झाले ते बोलतात की ते हिंदू धर्म सोडा, तुम्ही बौद्ध व्हा, धम्म घ्या, बाबासाहेबांच्या विचारांवरती चाला. आणि मग त्याच्यामध्ये जे काय वाद चालू झालेत, हिंदू मातंग, ख्रिश्चन, आंबेडकरवादी, बुद्धिस्ट मातंग यांच्यामध्ये जी काही लढाई चालली सोशल मीडियावरती खास करून ते दिसून येतं आपल्याला. पण मुळात म्हणजे मला एक गोष्ट खऱ्या अर्थाने सांगावीशी वाटते की ह्या सगळ्या गोष्टी जर बाजूला ठेवल्या आणि मातंग म्हणून जर एकत्र आलं तर समाजाची काहीतरी प्रगती होऊ शकते, एक समाजाला बळ मिळू शकतं. कुठल्याही समाजाचे जे काही मुद्दे असतील ते मुद्दे घेऊन रस्त्यावरती ज्यावेळेस आपण उतरतो ना त्यावेळेस एक बळ, एक पावर लागते. आणि ह्या धर्मवादामुळे समाजाची पावर कमी झालेली आहे, कारण प्रत्येकाचे विचार भिन्न झालेले आहेत. आणि मला वाटतं की खऱ्या अर्थाने हेच विचार बदलायला पाहिजे. अनेक जण तुम्हाला वेगळ्या दिशेने घेऊन जाऊ पाहतात, पण मला एक गोष्ट सांगायची, तुमच्या मनाला काय वाटतं ते तुम्ही करा, परंतु एकत्र ज्यावेळेस यायचे तुम्हाला समाजासाठी त्यावेळेस मातंग म्हणून तुम्ही एकत्र या. पण तुम्ही एकामेकांना डिवचत राहता आणि एकामेकांना डिवचत राहिल्यामुळे आपल्यामध्ये फाटाफाट झालेली आणि त्याचा फायदा अनेक लोकांना होतो. खऱ्या अर्थाने जर शिक्षण वगैरे जर शिक्षणाची प्रगती जर तुम्हाला हवीच आहे ना, तर मला वाटतं की जे मुलं मातंग समाजातील शिक्षण घेत आहेत त्या मुलांनी खऱ्या अर्थाने त्या मुलांसाठी एक सल्ला मी देऊ इच्छितो की त्या मुलांनी कुठल्याही चळवळीमध्ये सहभागी होऊ नये, कुठल्याही आंदोलनामध्ये, कुठल्याही मोर्चामध्ये सहभागी होऊ नये. त्यांनी त्यांचं लक्ष फक्त शिक्षणावरतीच दिलं पाहिजे आणि फक्त त्यांचं लक्ष अभ्यासावरतीच पाहिजे. त्यांना स्पर्धा परीक्षा वगैरे द्यायची असतील, कोणाला पोलीस व्हायचं असेल, कोणाला काय करायचं असेल, तर जे मुलं शिक्षण घेत आहेत अशा मुलांनी, ज्यांचं शिक्षण चालू आहे अशा मुलांनी कुठल्याही चळवळी आणि मोर्चामध्ये सहभागी होऊ नका. बाकीचे लोक आहेत समाजामध्ये, त्या गोष्टीवरती लक्ष द्यायला, तुम्हाला जे काय पाहिजे असेल ते हक्क मिळवून देण्यासाठी, पण तुम्ही मात्र फक्त शिक्षणाकडे लक्ष द्या. शिक्षणावरतीच तुमचं लक्ष असलं पाहिजे. चांगला अभ्यास करा, स्पर्धा परीक्षा द्या, तुम्हाला जे काय व्हायचं ते व्हा, डॉक्टर व्हा, वकील व्हा, पोलीस व्हा, काय व्हायचं ते व्हा, पण तुम्ही शिक्षणावरती लक्ष द्या, कारण तुमच्यामुळं समाजाची परिस्थिती बदलू शकते. शिक्षणाला खूप महत्त्व आहे आणि तुमच्यासारखी मुले जर पुढे गेली, कुणी कलेक्टर झालं, कुणी डॉक्टर झालं, कुणी वकील झालं, तर तुमच्या स्वतःची परिस्थिती बदलू शकते, तुमच्या कुटुंबाची परिस्थिती बदलू शकते. आणि ज्यावेळेस तुमच्या कुटुंबाची परिस्थिती बदलेल, अशीच गोष्ट जर मांगवाड्यात जर होत गेली तर पूर्ण मांगवाड्याचं एक रिनोव्हेशन होईल, पूर्ण मांगवाडा बदलून जाईल. जे काय जीवन आपण दारिद्र्यामध्ये काढत होतो ना, ते पूर्णपणे बदलेल. त्यामुळं गरज नाही ह्या गोष्टीची की तुम्ही कुठल्या म्हणजे धर्मच बदलला पाहिजे, हेच केलं पाहिजे, तेच केलं पाहिजे, इकडं चळवळीत गेलं पाहिजे, ह्यांच्या विचारावरती चाललं पाहिजे, त्या विचारावरती चाललं पाहिजे. तुम्ही जरूर महापुरुषांना वाचा, परंतु स्वतःचं अस्तित्व कसं निर्माण करायचं ह्याच्याकडे जास्त लक्ष द्या. आज आम्ही काहीच करू शकलो नाही, पण आमचा जो काय अनुभव आहे, आम्हाला असं वाटतं, आता कुठेतरी खंत वाटते की नाही, ज्यावेळेस आपलं वय होतं त्यावेळेस शिकायचं, ज्यावेळेस आपल्याला खूप काही गोष्टी करण्यासाठी खूप वेळ होता, त्यावेळेस आपण त्या गोष्टीला गांभीर्याने घेतलं नाही ना. आता त्याचा म्हणजे खूप मोठा इम्पॅक्ट, खूप मोठा परिणाम आपल्या सगळ्याच गोष्टीवरती झालेला दिसतोय. त्यामुळं मला असं वाटतं की आपल्या मुलांनी जे काही धर्मवाद वगैरे आहे त्या गोष्टीमध्ये न अडकता फक्त शिक्षणावरती लक्ष दिलं पाहिजे आणि त्याच्या शिक्षणामुळेच समाजाची प्रगती होऊ शकते असं मला प्रामाणिकपणे वाटतं. तुमचा काही स्वतःचा विचार असेल, तुम्हाला काय वाटत असेल ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा. क्रांतिकारी Jay Lahuji, जय अण्णा.